20 नोव्हेंबर 2025. मुंबईतील ब्रीच कँडी हॉस्पिटलचा पाचवा मजला नेहमीपेक्षा जास्त निस्तेज वाटत होता. भिंतींवर पसरलेला पांढरा प्रकाश, कॉरिडॉरमधील दवाखान्याची शांतता आणि 12 वाजून 48 दाखवणारे घड्याळ, सगळ्याचाचं वातावरण जड झालेलं. नर्सेस हळूच चालत होत्या, जणू आवाज झाला तर काहीतरी तुटेल. खोली क्रमांक 509मध्ये भारताचा आवडता चेहरा, असंख्य लोकांना हसू आणि आशा देणारे धर्मेंद्र शांत अवस्थेत पडले होते. मॉनिटरचा लयबद्ध आवाज अचानक हलायला लागला तेव्हा डॉक्टरांच्या चेहऱ्यावरची चिंता स्पष्ट दिसत होती. आत्तापर्यंत स्थिर असलेलं वातावरण क्षणात ताणानं थरथरायला लागलं. बाहेर सनी देओल दोन्ही हातांनी चेहरा झाकून श्वास आवरण्याचा प्रयत्न करत उभा होता. बॉबी देओल भिंतीलगत थरथरत उभा, डोळे सतत पुसत. हेमा मालिनी हात जोडून शांतपणे देवाला विनवणी करत होत्या, जरा वेळ द्या, अजून थोडं जगू द्या. पण वेळ कोणासाठी थांबत नसतो. 12 वाजून 56 मिनिटे. डॉक्टर बाहेर आले. चारच शब्द पुरेसे होते संपूर्ण कुटुंब जगावरचं संतुलन गमवायला. I am sorry, they are gone. सनीचा गुडघा क्षणात वाकला. तो खाली बसला आणि पहिल्यांदा मुलासारखा फुटून रडला. पप्पा, नाही, प्लीज. बॉबी जोरात धावत खोलीत गेला. वडिलांच्या गार झालेल्या हातावर आपले हात ठेवले. पप्पा, डोळे उघडा ना. माझे सुपर हिरो कधी हार मानत नाही. तुम्ही तर नाही म्हणता, मग आज का? उत्तर मात्र खोल शांततेत हरवून गेलं. हेमा मालिनी पलंगाजवळ टेकल्या. त्यांच्या आवाजात तुटलेली कंपने. धर्मेंद्रजी, तुम्ही म्हणायचात मी तुला कधी एकटं सोडणार नाही, मग आज का गेलात? त्यांचे शब्द ऐकून सनी आणि बॉबी दोघेही आणखी कोसळले. त्या खोलीतली शांतता, डॉक्टरांचे पाणावलेले डोळे, नर्सेसचा चकितपणा, सगळ्यांना एकाच क्षणी जाणवलं, इतिहासाचा एक अध्याय संपला आहे. बातमी बाहेर पोहोचली आणि हॉस्पिटलसमोर लोकांचा सागर जमला. काहींच्या हातात शोलेचे पोस्टर्स, काहींच्या चेहऱ्यावर थक्का. एक तरुण हळू आवाजात म्हणाला, आज माझ्या पिढीचं बालपण गमावलं. आज सनी खिडकीत उभा राहून पाणावलेल्या डोळ्यातून पुटपुटला, आज मी हिरोचा नाही, पप्पांचा मुलगा हरवलोय. त्याच्या एका वाक्यानं कॉरिडोरमध्ये उभ्या प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू जमा झाले. मग आठवणींनी मनात चित्र बदलायला सुरुवात केली. पंजाबच्या सानेवालमधला धूल उडणाऱ्या रस्त्यावर पळणारा एक गोरा निरागस मुलगा, रिकाम्या पोटानं कास्टिंग ऑफिसबाहेर तासभर बसणारा युवक, उपाशी राहून साबण खाल्ल्यानं हॉस्पिटलमध्ये दाखल झालेला तोच मुलगा. त्याच्यासाठी एका दुपारी आलेला फोन, चित्रपटात काम करशील? आणि दिल भी तेरा हम भी तेरेमधून सुरू झालेला प्रवास.
हकीकत, सीता और गीता, धर्मवीर, प्रतिज्ञा आणि मग शोले. देशाची सर्वात अजरामर जोडी जय आणि वीरू. त्या जोडीचा आज शेवट झाला होता. अमिताभ बच्चन हॉस्पिटलच्या बाहेर शांत बसलेले, अश्रूंनी धुसर झालेला चष्मा पुसत हळूच म्हणाले, "माझा वीरू गेला." त्या एका वाक्यात लाखो मनांचं दुःख सामावलं होतं. हजारो लोक हॉस्पिटलच्या बाहेर मेणबत्त्या घेऊन उभे. एक वृद्ध आजोबा पुटपुटत होते, "माझ्या तरुणपणाचा राजा गेला." एक युवती डोळे पुसत म्हणाली, "तो फक्त स्टार नव्हता, तो आमच्या घराचा माणूस होता." दुपारी 3ची वेळ. अंतिम यात्रा निघाली. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना लोक उभे राहून फुलांचा वर्षाव करत होते. शांतता, अश्रू आणि आदर तीनही एकाच क्षणी मिसळले. चिता पेटवताना सनीनं कंपणाऱ्या हातांनी आग घेतली आणि शेवटी म्हणाला, "पप्पा, आज तुम्ही गेले नाहीत, माझ्यातला एक भाग आज संपला." आकाशात उंच जाणारा धुराचा लोट जणू एका युगाचा शेवट सांगत होता. टीव्हीवर संध्याकाळपर्यंत केवळ एकच वाक्य घुमत होतं, "The He Man of Indian cinema, Dharmendra, 1945 ते 2025." त्या रात्री अनेक घरात त्यांच्या जुन्या फिल्म्स लावल्या गेल्या. कुणाचे आजोबा रडत बसले. तरुणांनी शोले पुन्हा पाहिला. लहान मुलांनी विचारलं, "धर्मेंद्र कोण?" आईनं टीव्हीकडे बोट दाखवत सांगितलं, "हा तो काळ, जेव्हा हिरो खरोखसणर हिरो असायचे." धर्मेंद्रचं शरीर अग्नीत विलीन झालं, पण त्यांची आठवण ती आजही लाखोंच्या हृदयात धडधडते.